अरे मी पृथ्वीवर आलो की गणपती बाप्पा म्हणतात मी पृथ्वीवर आलो की गणपती बाप्पा म्हणतात ते पृथ्वीवर आलो की.
गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आलेले असताना मुंबईच्या रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर आलेला पाहायला मिळत आहे. विक्रोळीमध्ये आज मनसेच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. प्रत्यक्ष गणपती बाप्पाला घेऊन मनसेने रस्त्यावरील खड्ड्यांचे निरीक्षण केले. गणपतीची मिरवणूक खड्ड्यातून काढत खड्ड्याभोवती डान्स करत गणेश आवाहन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी पालिकेचा आणि सरकारचा जोरदार निषेध करण्यात आला आणि सरकार आणि पालिकेला खड्डे बुजवण्याची गणपती बाप्पाकडे सुबुद्धी मागण्यात आली.
काल पवई येथे अ, जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनामध्ये अ, एकाचा मृत्यू झाला. अ, आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत. पण खरोखर ह्या शासनाला कधी जाग येणार? आज कन्नमोर नगरमध्ये दहा ते बारा वर्षापासून सातत्याने खड्ड्यातून इकडची लोक जात आहेत. काल रात्री अचानकपणे दीड दोन वाजता का महानगरपालिकेचे काही अधिकारी आले आणि त्याच्याबरोबर आजूबाजूला काही नेते मंडळी होते ते होते आणि त्यांनी खड्डा बुजवण्याचा प्रयत्न केला. पण खड्डे हा आमचा विषय नाही आहे. आमचा विषय आहे जर दहा बारा वर्ष अगोदरपासूनच जर रस्ते बनले नाहीत तर नव्याने रस्ते ह्या कन्नमोरला का मिळ मिळत नाहीयेत? हे आमची चेतावणी होती. हे आंदोलन म्हणजे आमची चेतावणी होती. ह्याच्यानंतर जर हे खड्डे बुजवले गेले नाहीत आणि नवा रस्ता जर झाला नाही तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना इथे फिरणं आम्ही मुश्किल करून टाकू आणि त्यांच्या चेहऱ्यावर काळं बुजवून त्यांची धिंड काढू.